त्या तिघांचा भीषण अपघात झाला. त्यांना नेण्यासाठी रुग्णवाहिका आली. त्यांचा श्वास सुरू होता. दरम्यान रुग्णवाहिकेतून जात असताना काही अंतरावर पुन्हा रुग्णवाहिकेचाच भीषण अपघात झाला. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना घडली आहे श्रीगोंदा तालुक्यात. याबाबत अधिक माहिती अशी की काल दिनांक 20 रोजी रात्री 10:30च्या सुमारास विकास दादा वाकळे वयवर्ष 22, गणेश छबू वाकळे वयवर्ष 28, लक्ष्मण नारायण भेसर वयवर्ष 42 हे तीन जण गावातून मोटरसायकलवरून पेट्रोल पंपाकडे जात असताना तेथील नदीत त्यांची गाडी घसरून पडली. जखमींना श्रीगोंदा येथे नेण्यासाठी दोन रुग्णवाहिका बोलविण्यात आल्या. एका रुग्णवाहिकेतून जखमी विकास वाकळे आणि गणेश वाकळे यांना श्रीगोंदा येथील मेडिकेअर हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वीच त्या दोघांची प्राणज्योत मालवली. तर दुसऱ्या रुग्णवाहिकेतून जखमी लक्ष्मण नारायण भेसर यांना श्रीगोंदा येथे उपचारासाठी घेऊन जात असताना पारगाव शिवारात समोरून आलेल्या फोर्ड फिगो ने रुग्णवाहिकेस जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरात होती की रुग्णवाहिकेची रस्त्याची दिशा बदलली. या अपघातात लक्ष्मण भेसर हे जागीच ठार झाले, तर त्यांचा पुतण्या दादा रामा भेसर व रुग्णवाहिका चालक अक्षय गायकवाड हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.